मोठी घडामोड पाहूया. दिल्लीत थोड्याच वेळात Amit Shah यांच्या अध्यक्षतेखाली Raj Thackeray यांच्या उपस्थितीत बैठक होणार आहे. महायुतीला मनसेचं इंजिन लागण्याची शक्यता आहे. मनसेकडून दक्षिण मुंबई आणि शिर्डी या दोन मतदारसंघांची मागणी केली जाणार असल्याची माहिती मिळतेय. मनसेला महायुतीत घेण्यासाठी वेगवान हालचाली सध्या सुरू असल्याची माहिती साम टीव्हीच्या सूत्रांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. आत्ताच्या घडीची मोठी अपडेट आपण पाहतोय. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडनं. प्रमोद, आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घडामोडी घडतायत. आता Raj Thackeray आणि Amit Shah यांची बैठक अगदी थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
श्वेता, लोकसभेच्या पहिल्या टप्प्यातील अर्ज भरण्याची सुरुवात जी आहे ती आजपासून झालेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ही खूप मोठी घडामोड असं म्हणावं लागेल. Raj Thackeray खरं तर रात्रीच राजधानी नवी दिल्लीमध्ये आले होते. अगदी थोड्या वेळामध्ये ते केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेण्यासाठी निघणार आहेत आणि ते त्यांचा ताफा जो आहे तो या ठिकाणी लागल्याचं आपल्याला बघायला मिळतं. श्वेता, याच गाडीमधून Raj Thackeray खरं तर रात्री आले होते आणि थोड्याच वेळामध्ये Raj Thackeray इथून जे आहेत ते Amit Shah यांच्या भेटीसाठी निघणार आहेत. ताज हॉटेल या ठिकाणी Raj ठाकरेंचा मुक्काम जो आहे तो असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. लोकसभेच्या दृष्टीनं मनसेचं महायुतीमध्ये येणं खूप महत्त्वाचं मानलं जातंय. तुम्ही म्हणलात तसं जी माहिती मिळते श्वेता, त्यानुसार Raj Thackeray यांचा पक्ष जो आहे तो दोन लोकसभेच्या जागा लढवण्यावरती ठाम असल्याचं बघायला मिळतंय. शिर्डी आणि दक्षिण मुंबई या दोन जागांसाठी Raj Thackeray यांच्याकडनं चाचपणी केली जात होती. त्या ठिकाणी कदाचित मनसेला जर समजा महायुतीमध्ये घेतलं तर त्यातील जागा जी आहे ती मनसेला दिली जाऊ शकते. आजची बैठक जी आहे ती केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्यासोबत Raj Thackeray आणि त्यांचे पुत्र जे आहेत अमित ठाकरे यांची असणार आहे. महत्त्वाचा मुद्दा श्वेता हा आहे की Devendra Fadnavis जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत ते रात्री राजधानी नवी दिल्लीमध्ये भाजपच्या कोर ग्रुपच्या बैठकीसाठी आले होते, मात्र ते पुन्हा एकदा मुंबईला रवाना झालेले आहेत. त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये Devendra Fadnavis जे आहेत ते नसणार आहेत. श्वेता, आपण जर बघितलं तर ही जी बैठक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्याच अनुषंगानं बघावं लागणार आहे की Raj ठाकरेंचं कसं होतं ते. आज वेगवेगळे नेते जे आहेत ते राजधानी नवी दिल्लीमध्ये आले आलेले आहेत. जितेंद्र आव्हाड जे आहेत त्या या केस संदर्भात त्यांची एक राष्ट्रवादीची केस आहे त्या केस संदर्भात देखील आले होते आणि ते देखील याच हॉटेलमध्ये खरं तर निवास मुक्कामासाठी राहिले होते, ते निघालेले आहेत. Raj Thackeray अगदी पुढच्या काही मिनिटांमध्ये निघणार आहेत. बघावं लागणार आहे की मनसेचं इंजिन जे आहे ती कशा पद्धतीनं महायुतीला लागणार लागतं आणि आगामी काळामधील मनसेचा प्रवास जो आहे तो कसा असणार आहे हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. श्वेता.
अगदीच धन्यवाद प्रमोद, आपण दिलेला संपूर्ण अपडेट बद्दल. आपण पाहतोय अगदी थोड्याच वेळात Raj Thackeray या बैठकीसाठी रवाना होणार आहेत. या संदर्भातली अधिकची अपडेट आम्ही तुमच्याकडे घेत राहणार आहोत.